नमस्कार, R P kitchen आपलं स्वागत आहे. तर मी आज एक वाटी बेसन आणि एक वाटी रवा यापासून रेसिपी बनवणार आहे. तर एकदम चवदार आणि टेस्टी अशी रेसिपी आहे आणि झटपट होणारी पण आहे. तर इथं मी दोन चार चमचे तूप घेतलेला आहे. तूप वितळलेलं आहे. आता याच्यामध्ये रवा भाजून घ्यायचा आहे. आता इथं रव्याचा थोडा थोडा भाजलेला सुगंध येईलच लगेच याच्यामध्ये बेसन टाकायचे एक वाटी. मध्यम गॅसवर सोनेरी रंगात रवा आणि बेसन भाजून घ्यायचे. आणखीन लागलं तर याच्यामध्ये तूप टाकायचे थोडंसं. आता ज्या वाटीने बेसन आणि रवा घेतला होता त्याच वाटीने मी दीड वाटी साखर घेतलेली आहे. आता इथं पिवळा रंग घेतलेला आहे खाण्याचा, तर याच्यामध्ये दोन चमचे दूध टाकून घ्यायचे आणि विरघळून ठेवायचे आणि नंतर चाचणी घ्यायची. आता या रंगामध्ये मी दोन चमचे दूध टाकलेलं आहे. आता हे छान असं खमंग भाजत आलेलं आहे. बघू शकता सुगंध एकदम छान येत आहे भाजलेला. तर एकदम असं सोनेरी रंगामध्ये भाजून घेतलेलं आहे. आणखीन थोडंसं तूप टाकलेलं आहे मी. तर बघू शकता एकदम छान असं भाजलेलं आहे. आता मी हे दुसऱ्या गॅसवर ठेवणार आहे, बंद गॅसवर, आणि यावर चाचणी बनवून घ्यायची. याला असंच अधूनमधून हलवत राहायचे. एक पातेले ठेवायचे आणि याच्यामध्ये साखर टाकायची, जी मोजून घेतली होती त्या वाटीने. तर दीड वाटी साखर घेतलेली आहे मी. एक वाटी पाणी टाकायचे याच्यामध्ये. एक तारी चाचणी बनवून घ्यायची. आता इथं मी मध्यम गॅसवर दहा ते वीस मिनटं असंच हलवीत राहणार आहे. आणि यानंतर चाचणी आली आली का ती पाहायचे. तर इथे प्लेट घेतलेली आहे एक, ह्याला तूप लावून घ्यायचे. तर आणखीन थोडीशी चाचणी आलेली नाही, आणखीन थोडंसं गॅस चालू करायचं आहे आणि नंतर आणखीन एक तारी चाचणी येईपर्यंत चाचणीला उकळू द्यायचे. आता इथं चाचणी आलेली आहे, बघू शकता एक तारी चाचणी तयार झालेली आहे. तर या कढईमधल्या रव्या आणि बेसनमध्ये टाकून घ्यायचे.
तर आता रंग कालवून ठेवला होता ते पण टाकून घ्यायचं याच्यात. आता हे मिक्स करून घ्यायचे. आता याच्यामध्ये असलेल्या गाठी आणि कोरडा राहिलेला रवा बेसन ही सर्व एकत्र करून घ्यायचे. विलायची पावडर टाकायची याच्यामध्ये. आणि आता थोडंसं हाताला जाडसर वाटायला वाटत आल्यास किंवा थोडंसं हाताला जाड घट्टसर वाटलं तर लगेच ह्याच्या प्लेटमध्ये टाकून घ्यायचे. थोड्या वेळ कढईमध्येच असं हलवून घ्यायचे, बघू शकता. आता हे मिश्रण मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तर अशा पद्धतीने प्लेट थोडी साफ करून घ्यायचे प्लेटमधले सर्व मिश्रण आणि वरी पिस्ता आणि काजू बदामचे काप टाकून घ्यायचे आणि ह्याच्या लगेच कट करून घ्यायच्यात. बेसन बर्फी किंवा बेसन रवा चक्की असं म्हणू शकता तुम्ही. आणि एकदम छान अशी तयार झालेली आहे. एक तुम्हाला मोडून दाखवणार आहे. तर एकदम छान अशी खुसखुशीत झालेली आहे. तुम्ही याच्यामध्ये खवा पण टाकू शकता. तर सर्व मी चक्क्या ह्याच्या अशाच काढून दाखवणार आहे. तर एकदम छान अशा चक्क्या तयार झालेल्या आहेत, बघू शकता. तर एका डब्यामध्ये लगेच भरून ठेवायचे आपल्याला, थंड थोडंसं झालेस एकदम छान असं मऊ राहतात जशाला तशा. तर मी आता एका डब्यामध्ये भरून ठेवणार आहे. तर या डब्यामध्ये भरून झाकण लावून ठेवायचे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.